बाबा घाणास आहे जागच तीस चाळीस वरत. ते बघ असलं मोठं मोठं साईज एक दाखवू साईज तो बघा साईज बघा साईज कसली साईज आहे एक नंबर. टायगरला पकडायची सुरुवात झालेली आहे फायनली. यो बघा बाबा बाबा ये आला बाबुराव ये काय रे झोपला पाळण्या.
आला असतो डायरेक्ट. बसलाय गप बसलाय.
बघा ताम एक नंबर. यो बघा टायगर झोपलाय. अरे उठवायचा याला, उठू थांब तुला मग तुझं झोप करतो एक तुला. ही बघा गुलाबी साडी नाही लाल लाल आहे चांगलीच. जोडे जोडी जितारा आणि ताम. नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्रांनो आज आहे ना परत एकदा पिरवाडीच्या वाण्यामध्ये विनायक भाईच्या वाण्यामध्ये आलेलो आहे. भरपूर मोठा वाना आहे, वाना मारलाय प्रज्वल आणि मी आलेलो आहे. तर आपलं सबस्क्रायबर दहा हजार झालेले आहेत पूर्ण. तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील कडकडीत मालाचे एकदम स्पेशल. तर आज वाण्या आलो तर बघू काय भेटेल.
रॉकेट
रॉकेट खोंजीर सगळं आपले तुम्हाला डायलॉग बघायला भेटते आपलं बोंबील तवा खोंजीर रॉकेट हे असं नवीन नवीन डायलॉग आहे ना तुम्हाला मी बघायला भेटतीन. पहिले भेटतीन बघायला का कडकडीत आपल्या चॅनल मध्ये.
कडकडीत भेटते नाही, एक साधा काम नाही.
आपलं काम साधा नसतं ना. तर चला आता वाण्यामध्ये मच्छी काय भेटेल काय नाही ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सध्या आम्ही जिथं आहो ना तिथं वड दिसतात, चार पाच वड आहेत मोठं मोठं असं वड. एक एस मध्ये निघूत. व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. सगळी आपली माणसं ते साईडची येतात ते बघा वाना खाली करत येतात, एक साईडची बघत येतात काय मच्छी आहे काय नाही. पातली कोलबी आहे तो बघा, विनायक पण आहे व्हिडिओ शूट करतोय. विनायकचं पण चॅनल आहे तुम्हाला माहिती असेल, विनायक मी पिरवाडकर. तो बघा आलाय. कर करशी असं असते असते ना सगळा बघित बघित जाऊ. सध्या वड तुम्हाला दाखवतोय. काय येत रे काय होतं निघून आली डगरान बसलं आवर शिर असं वसार येत होता चित्तारा पण तो दिसला आत्ता मला दिसला लांबशी दिसतोय.
लपलन डायरेक्ट
एक दोन किलोच आहे असं वाटतंय. वडा पण आहे त्या बाजूला हाय, एक दोन म्हणजे दोन दीड दोन किलोच्या आसपास आहे असं वाटतंय. तो बघ काठीच्या बाजूला बसलाय दिसत नाही तुम्हाला. काठीच्या बाजूला वडा पण आहे आतमध्ये जागा तीन चार वडा पण आहे. वाना बघा किती मोठा आहे. पुढे पुढे जावा तर वाना सुकल संपूर्ण. तो बघा जितारा कसला आहे, कचके आहे, चार पाच किलोचा आहे.
वरती आलाय डायरेक्ट.
त्याच बरोबर बघायला आलो मी बाजूशी, दिसला काय तो बघा सरळ सरळ दिसतो डगराच्या बाजूलाच बसलाय मस्त. हाय चार पाच किलोचा आहे जितारा. नंतर त्याचा करू काम सुकल्यावर पाणी चालला बघा कसला वाटतंय ना. हाय पाच सात किलोचा पीस आहे अंदाज तरी वाटतंय. नंतर धरू त्याला. हे बघा मेन भावरत पाणी इथंच निघतं ना, जसा शेवटला पाणी निघतं ना यूज खड्डा मेन आहे. आईशी मच्छी असते सगळी.
चालत चालत आतमध्ये. तो बघा पोईटने जितारा बघा, बघा ह्यो दिसला दीड दोन किलो जितारा आहे. तो वेगळा, तो मेन खड्डा एक मोठा बोईट होता. कचक्या जितारा आहे, म्हणजे जितारा आहे तीन जितारा तुम्ही तुम्हाला सरळ सरळ दाखवून याच्या आहे दीड दोन किलोचा दिसलाय बोईटा बघा, मोठी मोठी बोईटा आणि तशी जितारा आहे. आता काही बरा वाटतंय मस्त जितारे तीन तर दिसली. हे काय चार पाच किलोचा आहे, हे काय दीड दोन किलोचा, दोन आहेत म्हणजे दीड दीड दोन दोन किलोचे अशी दोन हात मस्त. तो बघा बोईटाला मोठा तुम्हाला दाखवतोय आणि पातली कोलबी. आता चला विनायकची इथे जाऊ सगळा. ते मच्छी ते साठची पकड झालं आणि वाना पण खाली करत आलं. सगळ्या कोलब्या बिलब्या काय भेटल्या तुम्हाला दाखवते. कमी आहे ना आईने कोलब्या कारल्या बघू चला बघू कधी भेटल्या. हे बघा कोलब्या अशा सुकल्या त्या कारते ते साईडच्या तर ते साईडला जाऊ पण. हे बघा कसलं वर्ल्ड रफाटे आहे सगळं बसलं दिसताना. हे बघा समोरच कसलं बाबा बाबा घाणास आहे जागच तीस चाळीस वरत. ते बघा कसलं मोठं मोठं साईज एक दाखवू साईज तो बघा साईज बघा साईज कसली साईज आहे. एक नंबर लय मजा येईल तुम्हाला व्हिडिओ बघायला.
एक नंबर.
आज माल आता दिसते पाणी जसं सुकला ना जसं वर बघा वरण मी करामती सुरुवात केला चालू केला आणि दाखवला तुम्हाला आता. ती बघा तांब पण आहे तशी जितारा पण आहे दोन टपा जागस आणि वड भरपूर आहेत तीस चाळीस एक शेवण पण आतमध्ये. बाबा बाबा माल ब माल याला बोलतात माल खरा. साईज बघा साईज बोंबील तवा. सगळी जण एक साईडची लाईनशी आली कोलबी कोलबी आहे ना वाण्यान त्याच्यामुळं एक साईडची बघत बघत आलं. दाखवू काका बघू. हे बघा मस्त बोयटा दोन तीन बोयटा तांब बिम कोलबी सगळा मिक्स माल आहे. चला जाऊ आता लाईनशी बघत बघत नंतर तुम्हाला दाखवील विनायक भाई काहीतरी रॉकेट भाई दाखवशील ना तर नाही वाणे आपले शंभर टक्के असते ना, साधा कामच नाही ना आपला.
दाखवू ना शंभर टक्के.
स्पेशल आज मीटिंग आहे डोम्यांची, दोन मीटिंग आहेत. डोम्यांची मीटिंग वेगळी आहे आणि इथं कोलबीची मीटिंग वेगळी आहे. कोलबी बघा बाजूला नुसत्या कोलबी आहेत अशी भरपूर कोलबी आहेत. आणि इथं बघा नुसती डोमी गाणा कसला एक नंबर डोमा डोमा. आणि ते साईडला कोलबी बघा भरपूर कोलबी अशी लाईनशी एक साईडची कार करत येतात. पुढे पुढे जाऊ काय मच्छी आपण बघू, व्हिडिओ बघा नक्कीच तुम्हाला आवडेल. डोमा काके इथं मीटिंग चालू आहे, कोलब्यांची मीटिंग वेगळी आहे आणि डोम्यांची मीटिंग वेगळी आहे. तर तुम्ही बोंबील तवा रवा तवा सगळा खाला असं. यो बघा आपला ढोमा तवा ये बाबू. डोम्यांची मीटिंग लागली ही बघा नुसती डोमी. डोम्यांचा गाणा वेगळा आहे कोलबीचा वेगळा. एक नंबर म्हणजे बघायला भारी वाटतंय. ती बघा डोमे किती खतरनाक. हे बघा ढोमा ढोमा. चलो हे बघा मस्त वलीने एकदम कडकडीत साईजची कोलबी एक नंबर अशी भेटली मस्त आहे. जग दोन किलो असं आराम पातली. आणि ही बघा हाताने आपले काय शेवण शेवण मस्त बारीक साईजची आहे. गेली टायमाला भेटलेली मीनीच नेलेली.
डायरेक्ट
मस्त तवा फ्राय करून खाली कडकडीत. वरची करामती बघा शेवण पकडतय. धर धर कार बसली धरली पिष्टी वर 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 ती बघा कार बाहेर हातात घालून जब बाहेर आता नाही पज्वला देवली शवून बाबू बाबा बाबा ही का साईज झाली अर्धा किलो जास्ती साईज वडची ना बाबू कचक्या ना पकडायला केली सुरुवात. चितारा बघा तो बघ, तो बघा, कडक कडक पकड पकड चल त्या आयला तर नाही.
आला असून डायरेक्ट मीडियम साईजचा मस्त आहे बघा.
मस्त पीस आहे कडकडी चितारा. हे बघा माल साईज बोंबील तवा आता पकडतोय.
या टाक.
हे बघा कसला आहे बघा वडा एक नंबर ना.
एक नंबर एक.
माल कधीच लावता ना आपल्या पहिला नशीब आहे आपल्याला भेटेल मच्छी.
हो.
मेहनत पण तशीच आहे ना.
वरे साईज बघ कसली जबरदस्त.
हा एक नंबर आहे. तांब आहे हा बाई मस्त करून पालू सर्व पण आहे बघा. हा अरे पलाच एक नंबर वडा तांब चितारा सगळा बघायला भेटेल तुम्हाला माल. याला बोलतात क्वालिटीचा माल.
धर.
बघा ठेवला पिशवी मोठा चितारा मस्त.
चल ये ना या.
तो बघा ते चरबा बघा चरबा पालू चरबा.
चरबा चरबा.
तुम्हाला काय बोलता हो खरोट मासा का? आम्हाला पालू सरबा बोलतो. ये बालू बालू सरबाला.
आला.
अरे पालू सरबाला म्हटलं बालू सरबाला का भेटली ती का नाही?
साईज बघा साईज. हा इथं आहे बघ.
नाही ना. हे बघा पैसे बसली तुम्हाला दाखवली मग अशी ती तर पकडून दाखवतो तुम्हाला. मस्त आहे लाल आहे लाल तांब.
विशाल आला मस्त घेऊन डायरेक्ट.
तांब कसले बाई? लाल लाल तांब आहे.
लाल लाल. नाही, हे बघ,
चरबा बाजूला पडला कार तिला गुलाबी साडी लाले लाल लाल तांबीच केलं ना हाल पोराने. चल उचल केलं हाल.
बघा असं.
एक नंबर मस्त कसली मोठे बघा एक नंबर ब्रँडेड आहे.
साईज बघा साईज.
बाजूची मच्छी पकडून झाली. ते बघा अजून येतात थोडीशी झाली समोरची. तर मेन खड्डा आहे ना आपला इथंच आहे. त्या जितारा आहे ना आली आरामात बसलाय तिथं जितारा बसला. आणि मेन खड्डा नाही बघा ह्यो ह्यो मेन स्पॉट आहे. याची जितारी का असेल ना मच्छी मोठी याच्या नसतं भेटली तिथं पण बघितलं असेल तुम्ही मस्त तांबी भेटल्या जितारी सगळा मिक्स माल मिळाला एकदम वड बीड असं कडकडीत साईजचं भेटलं. तर चला आता नंतर बघू काय भेटतंय. हे बघा तांब एक नंबर. यो बघा टायगर झोपलाय. अरे उठवायचा याला उठू थांब तुला मग तुझं झोप करतो एक तुला. ही बघा गुलाबी साडी नाही लाल लाल आहे चांगलीच. जोडे जोडी जितारा आणि तांब. टायगरला पकडायची सुरुवात झालेली आहे फायनली. यो बघा बाबा बाबा ये आला बाबूराव.
आला असून डायरेक्ट.
ये काय रे झोपलाय पालण्या खाली झोपतोय.
गप बसलाय गप बसलाय. दमलाय तो.
अरे बाबा उठ दमलाय वाटत बेकार ना.
दमलाय रे तो, दमलाय.
आता उठला तो चादर घेऊन झोपला वाटत बापया नेला वरती ठेवाला आणि असूनची बाहेर करला तो आता उरल.
पाण्यात टाकून ठेवतो ना.
हा पाणी टाकून ठेवायची रे. तो चरबा मिला चरबा पालू चरबा गाऊला पिलसा पिलसा ना बोईट आहे वाटत. कचके आहे मस्त ना.
बोईटची साईज बघा, आपली बोईट असा बारकी असताना ह्यो एखाद किलोचा बोईट आहे, कडकडीत साईजचा आहे बघा. मगाशी बसलेला तो आत्ता भेटला, पाच एक मिनिट आले भेटला होता. मस्त आहे, कडकडीत साईजचा पीस आहे. येस सर, बाहेर ये. बघितलं असेल व्हिडिओ तुम्ही, काय काय मच्छी भेटली, मस्त भेटली. म्हणजे तेवढी पाहिजेशी नाही भेटली मच्छी, भेटली पण बऱ्यापैकी भेटली. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असेल ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर इन्स्टा आयडी दिसत असेल, इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा. चला भेटू असेच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.